Sindhu.
भारताकडनं पाकिस्तानचे अकरा एअरबेस अवघ्या तेवीस मिनिटात उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूरबद्दल मोठी माहिती समोर. पाकिस्तानातील चिनी एअर डिफेन्स सिस्टीम तेवीस मिनिटं पूर्णपणे जॅम. सिंधू पाणी वाटप करारावरती पाकिस्तानची प्रथमच चर्चेची तयारी. भारताने करार स्थगित करण्याच्या निर्णयाचा फेरविचार करण्याची विनंती. नद्या कोरड्या पडू लागल्यामुळे पाकिस्तान गुडघ्यावर. काश्मीरच्या पुलवामातील त्रालमध्ये सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. एका दहशतवाद्याचा खात्मा आणि तीन दहशतवादी लपल्याची माहिती. परिसरात शोध मोहीम सुरू. छत्तीसगडमधल्या ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये एकवीस दिवसात एकतीस नक्षलवादी ठार. मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि स्फोटकं जप्त. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडनं कौतुक. कर्नल सोफिया कुरेशींबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भाजप मंत्री विजय शहांविरोधात गुन्हा दाखल. आज हायकोर्टात सुनावणी. तेवीस मेला अयोध्या राम मंदिरामध्ये राम दरबाराची भव्य स्थापना. प्रभू श्रीराम सीतामाई सिंहासनावरती विराजमान होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघ फेररचनेची प्रक्रिया सुरू करा. राज्य निवडणूक आयोगाचे नगरविकास आणि ग्रामविकास विभागाला निर्देश. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर तयारी सुरू. अखंड राष्ट्रवादीबाबतच्या चर्चांकडे दुर्लक्ष करा आणि पक्षीय कामकाजाकडे लक्ष द्या. जयंत पाटलांच्या सर्व निरीक्षक आणि कार्यकर्त्यांना सूचना. राहुल गांधींचा पाच महिन्यातला चौथा बिहार दौरा. दरभंगामध्ये दलित आणि मुस्लिम विद्यार्थ्यांशी संवाद साधणार, तर पाटण्यामध्ये फुले चित्रपट पाहणार. वक्फ कायद्यावरती आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. नवे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर पहिल्यांदाच सुनावणी होणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचे सुप्रीम कोर्टाला चौदा प्रश्न. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयक मंजुरीसाठी घातलेल्या तीन महिन्यांच्या कालमर्यादेसंबंधी विचारणा. घटनेत तरतूद नसताना सुप्रीम कोर्टानं मुदत कशी घातली असा सवाल. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये उद्योजकाच्या घरावर दरोडा. आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदीवर डल्ला. घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित.
पुण्यात वाहन चालकांकडून नियमांची ऐशी तैशी, चार महिन्यामध्ये सव्वा तीन लाख वाहन चालकांवरती कारवाई. गेल्या वर्षीच्या तुलनेत नियमभंगाच्या प्रकारामध्ये पाच पटीने वाढ. तेवीस मे रोजी अयोध्येतील राम मंदिरामध्ये स्थापन होणार राम दरबार. तीन ते पाच जूनपर्यंत प्राणप्रतिष्ठा सोहळा. प्रभू श्रीरामाची मूर्ती होणार सिंहासनाधिष्ठित. नमस्कार maharashtra, मी पूर्वी भावे या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात.